सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र माल गुरुचरित्र मालिका पुढचा भाग. दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्र पारायणाचे, गुरुचरित्राबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावे. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र मालिका पुढचा भाग. पुढचा भाग काय आहे की जर तुम्हाला आपण मागच्या ह्याच्यात पाहिलं की गुरुचरित्र पारायण संगमावर कसं करावं, काय करावं याबाबत सगळी माहिती आपण पाहिली. आता पुढची माहिती अशी आहे की करणी बाधा, तिथं गेल्यावर लोक जे बाहेर पडतं ते कसं काय असतं, करणी बाधा तुम्हाला कशी ओळखावी. बरेच जणांचे काही जणांचे प्रश्न होते की करणी बाधा असेल तर कसं ओळखावं, काय ओळखावं. तुम्हाला जर करणी बाधा झाली असेल तर काय आपल्याला बाधा झाली हे कसं ओळखावं, त्यावर उपाय काय आहे. तो उपाय काय असा मोठा नाही आहे, साधा सरळ उपाय आहे. मी कुठली काही सेवा देत नाही, काही नाही काही नाही, फक्त छो छोटासा उपाय असतो, बाकी काय असं काही मोठं काही नाही. महाराज जे सांगतील ते सगळं असतं. हां, करणी बाधा म्हणजे काय असतं? बाधा म्हणजे बाहेरची बाधा किंवा हे या गोष्टी काय आहे? या गोष्टी म्हणजे तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा विशेषतः महिलांनी केस मोकळे सोडून कधी बाहेर पडायचं नाही. जर तुमचं स्नान झालेलं असेल, केस मोकळे ठेवायचे नाहीत. स्नान हो न हो, केस मोकळे ठेवून बाहेर कधीही पडायचं नाही. नदी असेल, ओढा असेल या ठिकाणी, स्मशानभूमी असेल या ठिकाणी केस मोकळे सोडायचे नाहीत. बाहेर जाताना केस मोकळे सोडायचे नाहीत, बांधलेले केस ठेवायचे कधी पण. दुसरी गोष्ट, बाहेरचं खाणं सगळ्यांनी बंद करा. बाहेरचं खाणं अमावस्या आणि पौर्णिमा या गोष्टी या दिवशी बाहेरचं खायचं नाही, जास्त करून खाऊच नका बाहेरचं. तिसरी गोष्ट, जर बाधा झाली हे कसं समजायचं? एखादा व्यक्ती असेल घरातला, तो व्यक्ती जर काही विचित्र वागत असेल, म्हणजे घरात कोणाशी बोलत नसेल, शांतपणे एक ठिकाणी बसून असेल, चिडचिड करत असेल, रागराग करत असेल, विशेषतः अमावस्या आणि पौर्णिमेला जास्त चिडचिड होत असतील, घरात भांडण होत असतील, जर अमावस्या पौर्णिमा तुमचं डोकं दुखत असेल, या गोष्टी होत असतील तर या वेळेला बाधा झाला असेल, समज बाधा झाली आहे असं समजायचं.
तो माणूस, तो जो व्यक्ती आहे बाधित झालेला, तो शांतपणे एका ठिकाणी बसून असतो, कोणाशी बोलणं नाही, काही नाही, गप्प आहे, चिडचिड, काही वेळेला काही जणांची चिडचिड जास्त होते, विशेषतः करून इतर वेळी होत नाही, पण अमावस्या पौर्णिमा पौर्णिमा अमावस्या आणि पौर्णिमा आली की चिडचिड जास्त होते, किंवा अमावस्या पौर्णिमेला शांत बसतात ते लोक, कोणाशी बोलत नाही, किंवा दर दररोज अशा गोष्टी घडत असतात. डोकं दुखणे, कोणीतरी आ अंग दाबतंय असं वाटणे, त्याच्यानंतर मनात भीती वाटणे, या गोष्टी अमावस्या पौर्णिमेला होतात. अशा वेळी समजायचं की त्या व्यक्तीला बाधा झाली आहे. आता ही बाधा कशी बाहेर काढायची, हे जर साधा सरळ एक साधा सरळ उपाय आहे, असं काही मोठं काही हे नाहीये, काहीच करायचं नाही. ज्या दिवशी तुम्हाला होतं, रोज होत असेल तर हा रोज उपाय करा, नसेल रोज होत, फक्त अमावस्या पौर्णिमा होत असेल तर अमावस्या पौर्णिमा आणि शनिवार ह्या दिवशी हा उपाय करा. गोमूत्र आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज गोमूत्र टाकायचं. तुम्हाला बाधा असो नसो हे रोज करा. अमावस्या असो, पौर्णिमा असो आणि रोज ह्या गोष्टी बाधा असो नसो रोज करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाका, गोमूत्र टाकून रोज आंघोळ करा. पवित्र आंघोळ असते, म्हणजे गोमूत्र हे सर्व आपल्या शरीराचा आजार म्हणजे काय, जे शरीराची नकारात्मकता जी आहे ती सगळी बाहेर काढतं. दुस तिस पुढची गोष्ट आहे, दुसरी गोष्ट आहे अशी की जर तुम्हाला बाधा असेल तर पिवळी मोरी घ्यायची, महाराजांसमोर बसायचं, फोटोसमोर महाराजांसमोर बसायचं, पिवळी मोरी घ्यायची आणि पिवळी मोरी घेऊन त्यामध्ये आपण जो जप करत असतो रोज त्याची एक रक्षा असते, ती विभूती घ्यायची, पिवळी मोरी विभूती घ्यायची, अकरा वेळा किंवा एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. काय करायचं, अकरा वेळा आणि एक किंवा एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. अकरा वेळा म्हणता आलं तर अतिउत्तम आहे. कालभैरवाष्टक म्हणायचं आणि नवनाथ महाराजांचा शाबरी मंत्र म्हणायचा. तर शाबरी मंत्र कोणता आहे मी हे कमेंटमध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. शाबरी मंत्र असा आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा शाबरी मंत्र आहे. हा शाबरी मंत्र म्हणायचा सात वेळा आणि तो झाल्यानंतर ती मूठ उघडायची आणि आपल्या घरामध्ये ते जे काही मंत्रित केलेलं आहे पिवळी मोरी आणि विभूती, ती घराच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या दर अमावस्या आणि पौर्णिमा हा उपाय करायचा आणि शनिवार आपल्या घरामध्ये टाकून द्यायचं, थोडं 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 टाकायचं. हा एक आहे. त्याच्यानंतर जी बाधित व्यक्ती त्याला त्याच्या अंगावर गोमूत्र शिंपडत राहा. तिसरी गोष्ट आहे की रोज रामरक्षा म्हणा. जो बाधित व्यक्ती, आता बाधित व्यक्ती ही लहान असेल तर त्यांच्या त्याच्या आईवडिलांनी म्हणा, जो मोठा व्यक्ती आहे त्यांनी म्हणा, आणि त्याला ते पाणी भारीत मन भारीत पाणी रामरक्षेचं द्यायचं. रामरक्षा कशी म्हणायची, एक भांडं घ्यायचं, स्टीलचं असू दे, पितळाचं असू दे, कसं तांब्याचं असू दे, कसंही असू दे, बाटली घेतली तरी चालेल. त्याच्यावर हात ठेवायचा, रामरक्षा म्हणायची. ती रामरक्षा सकाळ संध्याकाळ म्हणायची आणि त्या बाधित त्या बाधित व्यक्तीला द्यायची. अवश्य फरक पडेल. तुम्ही मला सांगाल तुम्हाला फरक कसा वाटतो ते. जे बाधित आहेत ज्यांना वाटतंय बाधित कसं ओळखायचं ते मी आता सांगितलेलं आहे. अमावस्या पौर्णिमा, डोकं दुखतं, खूप अस्वस्थ वाटतं, चिडचिड होते, त्याच्यानंतर इतर रोज पण होऊ शकतं ह्या गोष्टी. ज्यांना रोज होतं, रोज होणारे पण आहेत. फक्त जर अमावस्या पौर्णिमा होत असेल तरी बाधित लोक आहेत. नामस्मरण जास्त ठेवायचं महाराजांचं, दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण जास्त ठेवा. चिंता करू नका, महाराज आहेत, महाराज सगळं बघतायत. आणि अतिच त्रास त्रास होत असेल तर शेवट पर्याय आहे, तुम्ही गाणगापूरला जा, महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हा. तर अशा प्रकारे बाधित झालेली व्यक्ती आहे ही त्यातनं बाहेर पडते. दत्त महाराजांच्या कृपेने तुमचे सगळे जे काही बाधित जे काही नकारात्मकता आहे असेल, सगळं असेल, निघून जाऊ देत, हीच महाराजांची प्रार्थना आहे. हा उपाय करून बघा. हा काही एवढा काही मोठा उपाय नाही आहे आणि मी कोण असं काही मोठा नाही आहे. मी फक्त महाराजांची काय म्हणतात, महाराज सांगतात म्हणून हे करतो, बाकी काही माझं काही त्यात कर्तृत्व मोठं काहीच नाही आहे. मी कोणी नाही आहे, माझी तेवढी लायकी नाही आहे. मला महाराज सांगतात म्हणून माझं सगळं मी महाराज मार्गदर्शन करतात म्हणून आपण मार्गदर्शन करत असतो. तर झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.